नमस्कार, आपण पाहताय S B N Marathi आणि मी जयश्री शेलार. एक नजर टाकूयात आजच्या हेडलाईन्सवर. राज्यभरात मराठी भाषा गौरव दिनाचा उत्साह. विविध कार्यक्रमासह सांगलीमध्ये मनसेतर्फे राबवण्यात आली सह्यांची मोहीम. जतमध्ये भाजपच्या जिल्हा परिषद सदस्यांच्या गाडीवर दगडफेक, गाडीतील चाळीस हजार रुपये लंपास. आरोपींना अटक करण्यासाठी आमदार विलासराव जगताप यांचे पोलीस ठाण्यासमोर ठिय्या आंदोलन. निवडणुकीनंतर वाळवा येथे झालेल्या गोळीबाराचा योग्य तपास करून आरोपीला अटक करावी या मागणीसाठी वैभव नायकवडी यांचा जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा. नेत्यांच्या कुरघोड्यांमुळे अखेर सांगली जिल्हा राष्ट्रवादीचे अध्यक्ष विलासराव शिंदे भाजपच्या वाटेवर. आणि राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सहा मार्चपासून तर अर्थसंकल्प अठरा मार्चला होणार सादर. पुन्हा बैलगाडी शर्यती सुरू होण्याबाबत अध्यादेश होण्याची शक्यता.